यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यामध्ये सध्या जलसंधारणाचे कामे सुरू आहेत. इसापूर धरणातून पाणी सोडण्यासाठी जे कॅनॉल आणि मायनर बनविण्यात येत आहेत त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सध्या होत आहे. एकोणीसशे शहात्तरला हे झालेल्या धरणाच्या टेलपर्यंत आतापर्यंत पाणी पोहोचलेलं नाही, परंतु सध्या मायनरचे कामे सुरू आहेत. पहा, मायनरची एक साईड, डावी साईड पहा, या ठिकाणी तुम्हाला क्युरिंगसाठी पोते ठेवलेले दिसतील आणि उजव्या साईडला पहा, तुम्हाला कोठेही ह्या कॅनलची दबाई केलेली दिसणार नाही. आणि पहा, अशा पद्धतीनं सिमेंट उघडे पडत आहे. पायावरचं सिमेंट वाहून गेलेलं आहे आणि आत्ताच त्याला तडे जायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचे काम असून कुठल्याही वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे ह्या कामाकडे बिलकुल लक्ष नाही. या कार्यालयाचे ऑफिस नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यामध्ये आहे आणि याचे कार्यकारी अभियंता नांदेडवरून कामकाज पाहतात. ते हप्त्यात एकदा नाही तर दोनदा आपल्या कार्यालयाला येतात. पहा, दबाईसुद्धा झालेली नाही आणि ह्या ठिकाणी जो पूल बनवण्यात आलेला आहे तो सुद्धा तुटलेला आहे. आणि पहा पहा हा पोलसुद्धा ह्या ठिकाणी तुटलेला आहे. हे पहा, चीर पडलेली तुम्हाला दिसेल. आणि ह्या ठिकाणी कोठेही दबाई न करता कॅनलचे काम करण्यात येत आहे आणि अनेक ठिकाणी क्युरिंगसुद्धा करण्यात आलेली नाही आणि दबाई नसल्यामुळे भविष्यामध्ये हा हे मायनर फुटणार आहे आणि पाझरणारसुद्धा आहे. आणि पहा का सिमेंट वाहून गेलेलं आहे. या झालेल्या कामावर चिरा पडलेल्या आहेत. अशा बोगसबाजीचं काम कोठेही इस्टिमेटप्रमाणे काम होताना दिसत नाही आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे ह्या कामाकडे दुर्लक्ष आहे. सिमेंटचा वापरसुद्धा अतिशय कमी झालेला आहे, रेतीसुद्धा धुतलेली नाही आणि पहा, कॅनलच्या कामात कोठेही दबाई केलेली नाही. आणि शेताकडे जाण्यासाठी जो मायनरवरचा रस्ता आहे त्या रस्त्यावर पहा मातीचं प्रमाण जास्त आहे. या ठिकाणी मुरुम टाकायला पाहिजे. पहा का हा गेट तुटलेला आहे. आत्ताच काम झाल्याबरोबर गेटचे काम तुटलेले आहे. पहा, पर्यायी रस्त्यावर माती टाकण्यात आलेली आहे, मुरुम टाकण्यात आलेला नाही आणि याकडे कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचं आणि कर्मचाऱ्याचं लक्ष नाही. पहा, माती पहा, दबाई झालेली नाही, सिमेंटवर कुठेही झालेल्या कामावर क्युरिंग नाही आणि सध्या ह्या कामाला तडे पडत चाललेले आहेत.
याचे कार्यकारी अभियंता यांनी त्वरित ह्या कामावर लक्ष देऊन ह्या कामाची चौकशी करावी आणि इस्टिमेटप्रमाणे हे काम करावे अशी ह्या परिसरातील मागणी आहे. लिमगावान, मार्लेगाव, तिवडी या ठिकाणी जे आता कामे झालेले आहेत ते सर्व कामे हे निकृष्ट दर्जाची होत आहेत आणि हे काम पाय का ह्या झालेल्या कामावरची पूर्ण सिमेंट निघून गेलेलं आहे आणि रेती उघडी पडलेली आहे. अशी अवस्था असेल तर हे झालेले काम एक वर्षामध्येच खराब होणार, तुटणार, फुटणार आणि सर्व शेतामध्ये पाणी होऊन शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. आणि ठिकठिकाणी सध्या झालेल्या कामाला तडे पडलेले आहेत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करावी अशी मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, उमरखेड.